नमस्कार, news18 लोकलच्या डेली Weather Update या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. उष्णतेने लाही लाही होत असलेल्या राज्यातील जनतेला आनंदाची बातमी असून नैऋत्य मान्सूनने राज्याच्या दक्षिण भागामध्ये धमाकेदार एंट्री केली आहे. दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस होत आहे. तर पुढील काही दिवस देखील उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील तुरळक क्षेत्रांमध्ये हलक्या ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्याच्या विविध भागांमध्ये होत असलेल्या पावसामुळे तापमानामध्ये देखील प्रचंड घट झाली असून राज्यातील बहुतांश शहरांमधील तापमान हे 35 ते 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. विदर्भात मात्र तापमानाचा पारा थोडासा चढा असून काही शहरांमध्ये तो 40 ते 41 अंशांच्या दरम्यान आहे. 8 जूनसाठी राज्यातील सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर विदर्भातील यवतमाळ, वर्धा आणि बुलढाणा या जिल्ह्यांना 7 जूनसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पाहुयात 8 जून रोजी राज्यातील विभागवार हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. उष्णतेने लाही लाही होत असलेल्या मुंबईकरांना दिलासादायक बातमी असून पुढील 7 ते 8 दिवस मुंबईमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. पुण्यामध्ये देखील मागील 2-3 दिवसांपासून जोरदार पाऊस कोसळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे पुण्यातील रस्त्यांवर बहुतांश भागामध्ये सखल भागात पाणी साचल्याचं देखील चित्र होतं. पुढील 7 ते 8 दिवस पुण्यावर अवकाळी पावसाचं सावट असणार असून विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस पुण्यामध्ये होऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील आणखी एक महत्त्वाचं शहर असलेल्या कोल्हापूरमध्ये देखील पुढील काही दिवस मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यावर देखील पावसाचं सावट असून पुढील 7 ते 8 दिवस मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. तर विदर्भातील नागपूरसह बहुतांश जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.
उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता असून राज्यातील जवळपास सर्वच जिल्ह्यांना 8 जूनसाठी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदरीत राज्यात पुढील 7 ते 8 दिवस जोरदार ते मुसळधार पाऊस होणार असून राज्यातील जनतेने देखील या पावसापासून खबरदारी घेण्याची आवश्यकता आहे. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.